नमस्कार, Shama Foodies Zoneमध्ये आपले स्वागत. आज आपण पारंपरिक, पौष्टिक, नैसर्गिक गोडीची चव असलेला पदार्थ करणार आहोत. गाय किंवा म्हैस व्यायल्यानंतर पहिल्या दिवसापासून ते तिसऱ्या दिवसापर्यंत जे दूध मिळते यालाच chikache dudh म्हणतात. या chikachi Wadi म्हणजेच खरवस तो कसा करायचा, कोणी खावा कोणी खाऊ नये, तसेच त्याचे फायदे आज आपण बघणार आहोत. यासाठी मी हे chikache dudh एका पातेल्यामध्ये काढून घेत आहे. गावाकडे हे दूध सहज उपलब्ध होते. शहरामध्ये गोठ्यावाल्यांकडे किंवा डेअरीवाल्यांकडे सांगून ठेवावे लागते. chikache dudh हे असे किंचित पिवळसर असते. थोडे पातळसर असले म्हणजे ते दुसऱ्या दिवसाचे असते. आता यामध्ये दूध घालण्यासाठी मी फुल फॅट क्रीम दूध घेतले आहे. अर्धा लिटर चिकाच्या दुधाला मी अर्धा लिटर दुधामधून 1 कप दूध काढून घेत आहे. दूध जास्त घातल्यास खरवस खूप पातळ होतो, त्यामुळे खरवसाचे दूध आणल्यावर थोडासा खरवस करून बघावा, म्हणजेच दूध घालण्याचा अंदाज येतो. मी यासाठी येथे 1 कप साखर घेतली आहे. ती यामध्ये मी आता विरघळून घेत आहे. आपण चवीप्रमाणे साखर घ्यावी, नंतरही याची चव बघून आपल्याला साखर ॲड करता येते. आता हे दूध मी गाळून घेत आहे, त्यामुळे काही कचरा असेल तर तो निघून जातो. खरवसाच्या दुधाला एक नैसर्गिक गोडवा असतो, त्यामुळे साखर थोडी कमीच घालावी. आधुनिक चव देण्यासाठी मी या ठिकाणी 1.5 कप दूध वेगळे काढून घेत आहे. लहान मुलांच्या आवडीचा chocolate kharwas आपण करणार आहोत आणि यासाठी मी येथे 1 टेबलस्पून कोको पावडर यामध्ये मिक्स करून घेत आहे. खरवस हा लहान मुलांच्या वाढ आणि विकासासाठी मदत करतो, हाडे बळकट करतो. मोठ्या प्रमाणात यामध्ये प्रथिनं देखील आढळतात. तुमच्याकडे वेळ नसेल तर मिक्सरच्या भांड्यात घालून तुम्ही हे फिरवून घ्यावे. असे हे खरवसाचे दूध तयार केल्यावर हे आपल्याला वाफवून घ्यायचे आहे. हे दूध ताटांमध्ये किंवा अगदी कुकरच्या डब्यांमध्ये देखील वाफवता येते. मी यासाठी येथे पेले घेतले आहेत आणि त्यामध्ये मी हे दूध ओतून घेत आहे. खरवसाच्या दुधात प्रथिनांबरोबरच विटॅमिन्स आणि मिनरल्स मोठ्या प्रमाणात आढळतात, त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती वाढण्यास खूप मदत होते. यामध्ये मी घरी केलेली वेलची आणि जायफळची पूड टाकून घेत आहे. ती थोडीशीच घालावी, बाधू नये म्हणून सुंठ पावडर घालत आहे. तुम्हाला काळी मिरीची पावडर आवडत असेल तर ती घालू शकता. चिकाच्या दुधात प्रोबायोटिक तत्व आढळत असल्यामुळे पाचनाच्या विकारात उत्तम. आता यामध्ये मी केशराचे धागे टाकून घेतले आहेत. कुकरमध्ये पाणी गरम करायला ठेवलं होतं आणि भांडं ठेवून त्यामध्ये मी हे ग्लास ठेवून घेत आहे.
कुणीही कुकरमध्ये अतिशय उत्तम असा खरवस तयार करू शकतो. आता यावर मी झाकण ठेवत आहे आणि कुकरला शिटी लावूनच झाकण लावून घेत आहे. 2 शिट्या मध्यम आचेवर करून घ्यायच्या आहेत. कुकरची वाफ थोडी थंड होऊ द्यावी आणि झाकण काढून खरवस वाफवला गेला की नाही हे बघायचे आहे. खरवस वाफवताना भांड्यावर आपण झाकण ठेवलं त्यामुळे त्यामध्ये पाणी साचलं नाही. हे बघा, चिकटला नाही म्हणजे खरवस चांगला वाफवला गेला आहे. अर्धा तास हे पेले फ्रीझरमध्ये ठेवून मी थंड करून घेतले आहेत. आता आपण हा खरवस काढून घेऊयात. खरवस सुपरफूड असल्यामुळे सगळेजण याला खाऊ शकतात, परंतु नुकतंच प्रेग्नंट राहिलेल्या स्त्रिया तसेच ज्यांना दुधाची ॲलर्जी आहे त्यांनी खरवस खाऊ नये आणि ज्यांना जास्त शुगर आहे त्यांनी देखील खरवस कंट्रोलमध्ये खावा. खरवस बिघडतो म्हणजे काय, तर तो चिवट होतो. खरवस जर का जास्त वेळ शिजवला तर चिवट होतो आणि त्याला खूप पाणी सुटतं, कारण त्यातील प्रथिने हे खूप मोठ्या प्रमाणात आळतात आणि वडी चिवट होते. खरवसाचं दूध तुम्ही ताटात किंवा भांड्यात किती ठेवलं आहे त्यावर त्याचा वेळ अवलंबून असतो. साधारणपणे 10 ते 15 मिनिटांमध्ये खरवस वाफवून होतो. खरवसाला एक दैवी चव असते आणि या चवीचा अनुभव घ्यायचा असेल तर साखर किंवा गूळ कमीच घालावा. हे बघा किती छान वड्या पडल्या आहेत आणि चाॅकलेट खरवस तर असा संपेल. दाखवल्याप्रमाणे चाॅकलेट खरवस आणि साधा खरवस हा तुम्ही करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. व्हिडिओला लाईक करा आणि या रेसिपीचा व्हिडिओ तुमचं मित्रमंडळ आणि नातेवाईकांपर्यंत जास्तीत जास्त शेअर करा. नवनवीन रेसिपीजसाठी जर तुम्ही अजूनपर्यंत चॅनेलला सबस्क्राईब केले नसेल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सर्वात आधी नोटिफिकेशन मिळावे यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.